तर प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, सायली जायला निघालेली असते, कारण कला तिचंही ऐकत नसते स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी. इकडे मग आपण पाहत आहोत की सायली बोटानेच इशारा करते दिनकरराव आणि काजल यांना. त्यांचा प्लॅन आत्ता खरा सुरू होतो. दिनकरराव देखील छातीमध्ये कळ आल्यासारखं नाटक करून खाली जोरजोरात पडलेले असतात. खूप दुखते, खूप दुखते असं त्यांची ॲक्टिंग सुरू असते आणि कला देखील तिथे येते. अहो बाबा, काय झालं, काय झालं? सायली म्हणते, जा पटकन पाणी घेऊन ये. जेव्हा ती पाणी आणायला जाते तेव्हा सायली दिनकररावांना म्हणते, हो दिनकरराव, तुम्ही खूपच छान ॲक्टिंग करताय, पुढचे हिरो तुम्हीच होणार आहात, अशीच ॲक्टिंग सुरू ठेवा असं ती म्हणालेली असते. इतक्यात आपण पाहत आहोत की कला खूप घाबरलेली असते आणि बाबांसाठी पाणी घेऊन येते, पाणी घेऊन येते आणि खूप घाबरलेली असते. इकडे आपण पाहत आहोत की सायली अर्जुनला फोन लावते आणि अर्जुनला फोन लावल्यानंतर त्याला काहीच समजत नाही कशासाठी फोन केलेला आहे. सायली म्हणते की हो, मी जे तुम्हाला सांगते ते ऐकून घ्या. इकडे दिनकररावांकडे आपल्याला ॲक्टिंग करणारा एक डॉक्टर हवा आहे. अर्जुन म्हणतो ॲक्टिंग डॉक्टर काय त्याला समजतच नाही आहे. यानंतर सायली त्याला अगदी मनापासून समजावून सांगते की असा असा प्लॅन आम्ही केलेला आहे. सायलीने जेव्हा गोष्टी सर्व समजावून सांगते तेव्हा अर्जुनला समजते की एक डॉक्टर हवा आहे खरेंच्या घरी, ह्यांनी असा असा प्लॅन एक्झिक्यूट करायचा आहे. ह्यानंतर आपण पाहत आहोत की काजल देखील असं दाखवते की बाबांना खरंच खूप त्रास होत आहे आणि कला तर ऑलरेडी खूप घाबरलेली असते. हो बाबा, तुम्हाला काय होते, काय होते? दिनकररावांनी छान ॲक्टिंग केलेली असते. इकडे आपण पाहत आहोत की सायली म्हणते, अगं पाणी घेऊन ये, पाणी घेऊन ये असं कलाला म्हणल्यानंतर कला देखील खूप घाबरून पाणी आणायला गेलेली असते. तिने पाणी आणल्यानंतर सायलीने अर्जुनला फोन करून बोलवून घेतलेलं असतं. हे सर्व तिथे प्रकार सुरू असतो. खरं तर दिनकरराव ॲक्टिंगच करत असतात, फक्त कला सोडून बाकी सर्वांना माहिती असतं की ॲक्टिंग आहे, कारण की कलेने स्पर्धेमध्ये भाग घ्यावा याच्यासाठी या सर्वांची ॲक्टिंग सुरू असते. कला म्हणत असते, ओ बाबा तुम्हाला काय होतंय, उशी तरी घे ना, आपण सोफ्यावरती यांना ठेवूयात. काजल म्हणत असते, अगं नाही नाही, नको नको, इथेच राहू दे. त्यानंतर कला म्हणते, अगं ठीक आहे बरं, उशी तरी घे त्यांच्या मानेखाली असं म्हणून कला खूप बिथरलेली असते. काजल मान डोकावून पाहते आणि म्हणते की हो हो ताई आली आली असं त्यांचं सुरू असतं. सायलीने कलाला पाणी आणण्यासाठी पाठवलेलं असतं. त्यानंतर कला पाणी घेऊन येते तर सायलीच पिऊन घेते बाबांना देण्याऐवजी. हा एक प्रसंग खूप अक्षरशः हसण्यासारखा असतो आणि सायली देखील हसत असते काजलकडे पाहून. कलाला आश्चर्यच वाटतं, अरे मी तर बाबांसाठी पाणी आणलं होतं आणि सायलीनेच पिऊन घेतलं. परंतु सायली हळूच हसत ती ग्लास ठेवायला गेल्यानंतर सायली हळूच बाबांना म्हणते, अहो काय छान ॲक्टिंग करताय तुम्ही बाबा, अशीच ॲक्टिंग सुरू ठेवा आणि यानेच तिच्यावरती इफेक्ट होणार आहे असं ती सांगत असते.
आणि काजल देखील खूप ॲक्टिंग करत असते की हो बाबा, बाबा उठा तुम्ही, बाबा काय होतं आहे तुम्हाला. असं या तिघांचा प्लॅन छान पद्धतीने एक्झिक्यूट झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. इतक्यात कला येते आणि कला म्हणते, हो बाबा तुम्ही उठा, डॉक्टरांना फोन करूयात का डॉक्टरांना. त्यानंतर सायली म्हणते, हो मी डॉक्टरांना फोन केला आहे, जराशी साखर घेऊन ये, मूठभर साखर घेऊन ये. त्यानंतर कला साखर घेऊन येते आणि बाबांना पाणी आणि साखर देत असते. सायली देखील दाखवत असते की बाबांना खरंच खूप त्रास होत आहे आणि जसं आता डॉक्टर येणार आहेत असं ती काजलला म्हणत असते आणि दिलासा देण्याचं काम ती करत असते. इतक्यात चांदेकर अर्जुन तिथे आलेला असतात. चांदेकरला पाहून कलाला खूप संताप होतो आणि कला म्हणते, चांदेकर तू इथे? बिचारा चांदेकर अक्षरशः घाबरत घाबरतच कलाच्या भीतीने जी काही जागा असते थोडीफार तिथून येतात, तिथून त्याने एंट्री केलेली असते सायलीच्या मागून आणि तोही बिथरलेल्या अवस्थेमध्ये तिच्याकडे पाहतो. आणि सायली आणि अर्जुन यांनाही सर्व प्लॅन माहिती असतो. तो डॉक्टर बिचारा मागेच असतो. या दोघांचं सुरू असतं. कला म्हणते, चांदेकर तू इथे इथे कशाला आलायस तू? चांदेकरला कलाला काय उत्तर द्यावं हेच समजत नाही. तो घाबरलेल्या अवस्थेमध्ये तिच्याकडे पाहतो आणि कला म्हणते, तुझं इथे काय काम आहे, कशाला तू इथे आला आहेस? या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला भेटणार आहेत. तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण नक्कीच पाहणार आहोत कला आणि अद्वैत यांना अर्जुन आणि सायली यांनी एकत्र आणण्यासाठी केलेल्या प्रयत्नाला यश.